रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. ज्ञानेश्वरांचा, नाथबाबांचा, तुकोबांचा आधुनिक काळातला वारसदार कोण असेल तर तो संत सेवायोगी गाडगेबाबा यांना आपण त्यांचं वारसदार म्हटलं पाहिजे. डेबोजी जानोरकर असं नाव असलेली व्यक्ती आपल्या संसाराकडे पाठ फिरवते आणि जवळजवळ बारा वर्ष समाजात फिरून समाजाचं दुःख समजून घेते, त्या दुःखाची कारणं समजून घेते आणि पुढच्या काळात प्रकट रूपानं किंवा समाजात पुढाकार घेऊन त्या दुःखांचा समूळ नाश करण्याचा प्रयत्न करते. अठराशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे छप्पन्न हा गाडगेबाबांचा कालखंड आहे. हा अंधश्रद्धा, व्यसनाधीनता, अज्ञान याच्या खाईत बुडालेल्या परीट समाजात गाडगेबाबांचा जन्म झाला. आणि परीट समाजाचं वैशिष्ट्य असं की मळलेले कपडे स्वच्छ करणं हे त्यांचं काम. गाडगेबाबांनी कपडे स्वच्छ नाही केली, आपल्या हातातल्या झाडून गावच्या गावं स्वच्छ केली आणि आपल्या कीर्तनातून समाजाची मनं स्वच्छ केली. समाजाच्या मनात असणाऱ्या अंधश्रद्धा, अंधरूढी, भ्रामक कल्पना, खोटी दैवत, त्या दैवतांचा मनावर असणारा प्रभाव यांना दूर करण्याचा प्रयत्न केला. बाबा म्हणत, लेकराला चांगलं आरोग्य मिळावं म्हणून तुम्ही देवाला बकरू कापता, मग त्या बकरूच्या आईनं त्याचं बकरू वाचावं, पिल्लू वाचावं म्हणून तुमच्या लेकराला कापलं तर चालेल का? म्हणजे एकच जीव सर्व ठाई आहे, एकाच चैतन्याचा सगळेजण अंश आहेत. हे जे तत्वज्ञान आहे, भारतीय तत्वज्ञान म्हणूया, संतांनी सांगितलेलं तत्वज्ञान म्हणूया, बाबा वेगळ्या पद्धतीनं आपल्या समोर मांडत, कीर्तनातून मांडत.
बाबा निष्काम कर्मयोगी होते, सेवायोगी होते, पण त्यांनी जे सेवा कार्य उभे केले, दवाखाने उभे केले, वेगळ्या वेगळ्या तीर्थक्षेत्री धर्मशाळा बांधल्या, अन्नछत्र उभारली, गोरक्षणं बांधली, आणि या कुठल्याही सेवा कार्यात बाबा किंवा बाबांचे नातेवाईक हे ट्रस्टी नव्हते. सगळं उभं तर केलं पण त्याच्यापासून बाबा अलिप्त राहिले. त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांनी असं म्हटलं की माझ्यानंतर माझ्या कुण्याही नातेवाईकाला इथं उभं करू नका, त्याला कुठलंही स्थान देऊ नका. इतक्या अलिप्तपणे समाजाची सेवा करणारा हा महापुरुष सेवायोगी, त्यांच्या नावाने आपल्या महाराष्ट्रात ग्रामस्वच्छता अभियान चालतं. वेगळ्या वेगळ्या गावांना जिल्हा तालुका पातळीवर पुरस्कार दिले जातात. या गाडगेबाबांनी पंढरपूरच्या वाळवंटात एकोणीसशे पंचावन्न सालच्या आषाढीच्या यात्रेत तिथल्या सगळ्या जमलेल्या कीर्तनकारांना एक सवाल उभा केला होता. जे मान्यवर कीर्तनकार होते, ज्यांचे कीर्तनाचे अभ्यासक, संत परंपरेचे अभ्यासक म्हणून गणना के गणना केली जायची, अशी मंडळी उपस्थित होती. आणि त्यांच्या समोर बाबांनी त्या मंडळींना एक प्रश्न विचारला होता की त्या विठ्ठलाकडे तुमचा जर वशिला आहे तर त्या विठ्ठलाला म्हणावं की माझ्यासह या सगळ्या अस्पृश्यांना ब्राह्मण करून घे. म्हणजे काय, तर जे अस्पृश्य समा म्हणून समजले जाणारे, अस्पृश्य समाजाचे म्हणून ओळखले जाणारे किंवा त्यांना बाजूला ठेवले जाणारे, या सगळ्यांना समतेच्या पातळीवर आण, सगळे ब्राह्मणांना जसा मान देतात, सन्मान देतात, तसा मान आणि सन्मान या समाजाकडून आम्हाला मिळावा, याच्यासाठी विठ्ठलानं पुढाकार घ्यावा, विठ्ठलानं काम करावं, अशी एक भूमिका गाडगेबाबांनी आपल्या त्या कीर्तनकारांच्या समोर मांडली होती. गाडगेबाबांचं वैशिष्ट्य असं की त्यांचं कीर्तन हे लोकप्रबोधनाचं होतं. लोकप्रबोधनातून समाज जागरण आणि समाज जागरणातून समाजाच्या कुप्रथा, कुरूढी याच्यापासूनची मुक्ती अशा पद्धतीनं काम करणारे गाडगेबाबा, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हे भजन सातत्याने म्हणणारे गाडगेबाबा हे आधुनिक काळातल्या एका धर्माचे उद्गाते होते असं आपण म्हणू शकतो. आणि तो धर्म म्हणजे बंधुभावाचा धर्म. गाडगेबाबा म्हणत की भुकेलेला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या, हाच खरा धर्म आहे, हाच रोकडा धर्म आहे. कुठलीही आध्यात्मिक शिकवण मंत्र, तंत्र, गंडा, दोरा याच्या भानगडीत न पडता गाडगेबाबांनी समाजाला बंधुभावाचा धर्म शिकवला. आपण सगळे भावंड आहोत म्हणजे काय? भावंड कोण असतात की एकाच आईच्या उदरातून आलेले दोन व्यक्ती भावंड असतात, तसे आपण सगळे भावंड आहोत. म्हणजे आपल्या सगळ्यांची आई एक आहे. आपल्या सगळ्यांच्या शरीरात, मनात, हृदयात वावरणारं चैतन्य एक आहे आणि ते चैतन्य पांडुरंग पांडुरंगाच्या रूपानं असेल तर त्या पांडुरंगानं आमचा हा भातृभाव, आमचा हा बंधुभाव अधिक विकसित केला पाहिजे आणि त्याच्यासाठीच आपण पांडुरंगाला साकडं घातलं पाहिजे. ही धारणा गाडगेबाबांची होती. गाडगेबाबांच्या स्वप्नातला हा बंधुभाव, भावंड भाव आणि बंधुभावाचा धर्म आपण या वारीच्या निमित्तानं अधिक विकसित करूया. त्यांचं या निमित्तानं स्मरण करूया. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.